काय सर, लय तुमचे व्हिडिओ फिरायला, पाण्याचं काय बोंबाबोंब?
अरे आता व्हिडिओ करायचा नाही म्हणलो तरी असे प्रसंग यायला लागले. हे का मी माझ्या प्रसिद्धीसाठी बोलत नाही. आता तुला सांगतो, आता पाण्याचे हिने काढले कळमवाडीचं आणि ते काय सिंगणापूरचं आणि त्या नागदेवळीचं पंपाचं. आता तुला सांगतो, परवा पण त्या गणपती सण बघून याची काढायला मी आता ऐकता आणि जलाभियंत्याला भेटायला निघालो आहे. जनता बोंबला लागली. आता हे 3 दिवसात नक्की होणार काय? 3 दिवसात. मागच्या वेळा तुला सांगतो, गणपतीत 2 दिवस म्हटली आणि 8 दिवस गेली. दिसायला कसं ते वास्तविक दिवाळी झाल्या तर हिने करायला पाहिजे, सण समोर आहे. आता 3 दिवसात झाले तर बरं, आनंदाची गोष्ट आहे. नाहीतर नाही पुढे गेलं तर बोंबलाचीच पाळी येणार आहे, आहे का नाही? आता हे व्हिडिओ वर बोलायला नाही म्हणलो 10 वेळा मी, काय मला का हौस लागलेला नाही रे, पण नागरिक जे बोलतात पद नाही. तरी पण मी आता 11 वाजता निघालोय. बाबा झालं तर चांगलं आहे. आता गणपती झालं तसं कळमवाडी बंद पडली बघितलीस, बायका सणावाराच्या वरडायला आल्या सगळ्या.
होय होय.
हा, आणि मग बेळा पाणी. आता हे रुटीन चालू होतं. आता आणि दिवाळी 8 दिवस, दिवाळी झाल्यावर केलं असतं तर चालत होतं का नव्हतं सांग?
लेडीज हलवते हो त्यामुळे.
नाही नाही, मग पाणी आणि आपली इथे कधी गावठाण असल्यामुळे मोठमोठ्या टाक्या बी पुण्या मुंबई कशा टाक्या 8-8 दिवसाच्या असतात रे. बारकी बारकी घरं असणार असते, एक दिवस चालते हो, 3-3 दिवस आता योग्य आहे का?